श्री सिद्धनाथ टेक्स्टाईल्स घेऊन येत आहे रक्षाबंधनासाठी खास ऑफर. त्यामध्ये साडीच्या भरपूर व्हरायटी, सिरोस्की पैठणी, मुनिया पैठणी, आरीवर्क पैठणी, डोला सिल्क यासारख्या असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही होलसेल रेटमध्ये. त्याचबरोबर एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर आकर्षक गिफ्ट मिळवा व चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयाच्या खरेदीवर चांदीची राखी फ्री मिळवा. आमचा पत्ता देशिंग रोड, यशवंतनगर, कवठेमहांकाळ, जिल्हा sangli. संपर्क शून्य तेवीस एक्केचाळीस एकोणतीस नव्वद अठ्ठ्याण्णव, मोबाईल नंबर एक्क्याऐंशी सत्याहत्तर पंच्याण्णव नऊ शून्य शून्य चार.
बनावट आयकर अधिकारी बनून डॉक्टरांना लुटणाऱ्या आणखीन दोघांना अटक. sangli च्या एलसीबी पथकाची कारवाई. kavathemahankal येथील गुरुकृपा हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर जे डी म्हेत्रे यांच्या घरी आयकर अधिकारी असल्याचे सांगून त्यांची फसवणूक करून त्यांच्या घरातील एक किलो चारशे दहा ग्रॅम वजनाचे सोने तसेच पंधरा लाख साठ हजार रुपयांची रोख रक्कम घेऊन फरार झालेल्या तिघांना sangli पोलिसांनी यापूर्वी अटक केलेली होती. या प्रकरणातील एक कोटी पाच हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलेला आहे. या प्रकरणी sangli च्या एलसीबी पथकाने अक्षय सुरेश लोहार वय तीस, राहणार बुगुटे अलूर, तालुका हुक्केरी, जिल्हा बेळगाव, राज्य कर्नाटक व शकील गौस पटेल वय चव्वेचाळीस, राहणार गडहिंग्लज, जिल्हा कोल्हापूर या दोघांना अटक करण्यात आली आहे. तर या प्रकरणातील महेश रघुनाथ शिंदे, आदित्य मोरे हे दोघे जण अद्याप फरार असून police त्यांचा शोध घेत आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दीक्षा राष्ट्रपाल भोसले तसेच पार्थ महेश मोहिते व साई दीपक मोहिते या तिघांना यापूर्वी अटक करण्यात आलेली होती. आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आमची न्यूज चॅनल सबस्क्राईब करा व लाईक करा.
आता शहरासारख्या आधुनिक उपचारांची सोय थेट आपल्या गावात. आशीर्वाद मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, kavathemahankal. आरोग्याचं योग्य ठिकाण. अनुभव संपन्न तज्ज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली उपचार. उपचार करत आहेत डॉक्टर आलमगीर अ मुजावर, एम एस आयुर्वेद शल्य, आयुर्वेद शल्यचिकित्सेत विशेष कौशल्य. मूळव्याध, भगंदर, गुदद्वार विकार, पोट विकारांवर शंभर टक्के उपचारांची खात्री. उपलब्ध सेवा: अत्याधुनिक लेझर मशीनने वेदनारहित उपचार, दुर्बिणीद्वारे तपासणी, अचूक निदान, योग्य उपचार. शस्त्रक्रिया विभाग, आयुर्वेदिक व होमिओपॅथिक उपचार, मानसोपचार, कान नाक घसा विकार, पोटदुखी, जळजळ, अपचन यावर खास उपचार व सल्ला. आमचा पत्ता: दत्त मंदिर, जुना आगळगाव रोड, कोळेकर पेट्रोल पंप शेजारी, kavathemahankal. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याण्णव शून्य सहा अठ्ठ्याण्णव. शहरात जाण्याची गरज नाही, आता तज्ज्ञ उपचार तुमच्या दारी. आरोग्य सांभाळा, उपचार घ्या, तेही अनुभवी डॉक्टरांकडून.